Pratibha रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी एक पारंपरिक रेसिपी बनवलेली आहे, ती म्हणजे
हुलग्याच्या पिठाचे शिंगोळे. आता पुणे जिल्हा आणि नगर जिल्ह्यामध्ये पावसाळा आणि थंडीमध्ये प्रत्येक घराघरामध्ये हमखास बनवले जाणारी पौष्टिक असे हुलग्याचे शिंगोळे. तर चला पाहूया कसे बनवायचे ते. तर हे बघा, आता मी हे काय घेतलेलं आहे, लसूण आणि जिऱ्याची पेस्ट करून घेतली आहे. लसूण कांड्या 2 सोलून घेतल्या आणि 1 चमचाभर जिरे याची मी काय केलेली आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये पेस्ट करून घेतलेली आहे. आणि पेस्ट करण्यासाठी थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि एकदम अशी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे, कारण थोडंसं जाडसर जर राहिलं तर शिंगोळी वळता येत नाही, म्हणून थोडंसं पाणी टाकून बारीक पेस्ट करून घ्यायची. आणि हे एक डबाभर मी घेतलेले आहे हुलग्याचे पीठ. हुलगे याला आता काही भागामध्ये कुळीसुद्धा म्हणतात आणि हे खूप पौष्टिक असतात, कारण हे गरम असतात, त्यामुळे शक्यतो थंडीमध्ये आणि पावसाळ्यामध्ये हे खाल्ले जातात. आणि मस्त आता पाऊस चालू आहे, त्या पावसामध्ये हुलग्याचे शिंगोळे मस्त गरमागरम खायला पण छान लागतात. आता थोडंसं मी काढून ठेवलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण घालूया 2 चमचे मिरची पावडर टाकलेली आहे आणि चवीनुसार मीठ. आता आपल्याला हे पीठ जे आहे ना ते मळून घ्यायचं आहे. तर आपण जे लसूण आणि जिऱ्याची पेस्ट करून घेतलेली होती त्याच पाण्यामध्ये आता हे आपण मळून घेणार आहे. चांगली बारीक पेस्ट करून घ्यायची, म्हणजे शिंगोळे छान वाळता येतात पातळ असे. आणि थोडंसं तेल टाकले. आता मळताना पण काय करायचं आहे, घट्ट असं मळायचं आहे, पातळ मळायचं नाही, कारण हे शिजायला ना वेळ लागतो. त्यामुळे घट्ट मळलं की शिंगोळेसुद्धा व्यवस्थित होतात आणि मग खायला पण छान लागतात. आता हे बघा, असं घट्ट मळायचे, जास्त पाणी टाकायचं नाही, काय नाही. तर चला आता हे घट्ट असं मळून घेऊया. तर थोडंसं खाली लागले ते चमच्या सहाय्याने काढून घेऊया. याआधीसुद्धा आपण खूप साऱ्या पारंपरिक रेसिपी आहे, मासवडी, थापटवडी, मोदकाची आमटी किंवा सांडग्यांची भाजी, मोदक असे खूप सारे पारंपरिक रेसिपी Pratibha Recipe YouTube चॅनलला अपलोड केलेल्या आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, नक्की पहा. तर पीठ आता आपलं मळून झालेलं आहे. थोडंसं पुन्हा तेल टाकून आपण तेलामध्ये मळून घेऊया. असं घट्ट असं शिंगोळ्याचं पीठ मळून घ्यायचं, पातळ नाही मळायचं. ते बघा, असं आपण जसं मळले त्याप्रमाणे. तर चला आता आपण शिंगोळे करून घेऊया. चला पीठ मळून झालेलं आहे आणि हे बाकीचं जे आपण वाटण उरलं होतं ते आपण नंतर भाजीत फोडणीमध्ये टाकणार आहे. तर चला आता थोडं थोडं पीठ घेऊन आपल्याला पाट्यावरती मळून घ्यायचं. आता ही जशी पारंपरिक रेसिपी आहे ना तशी ही करायची पण एक पारंपरिक पद्धत आहे. म्हणजे गावाकडे अजून हे जर जुनी पिढी पाहिली तर अशी हातावरती करतात वेडे, त्याला आमच्याकडे म्हणतात, कोणी जिलेबी म्हणतात, पण मला हातावर जमत नाही, पण खायला प्रचंड आवडते. त्यामुळे मी थंडीमध्ये आणि पावसाळ्यामध्ये बनवत असते. त्यामुळे मी अशी काय करते, पाटावरती असं पातळ पातळ वळून घेते आणि नंतर त्याचे वेडे बनवून घेते. तर हे बघा, असे पातळ पातळ बनवून घ्यायचे आपल्याला.
आणि छान पातळ असे करून घ्यायचे आहे, कारण काय होतं शिजल्यावरती ते अजून फुगतात, त्यामुळे वाताने थोडे बघा असे पातळ छान वळून घेऊया. चला थोडं थोडं करून असं पातळ वळून घेऊया. आता माझी आई वगैरे ना हातावरच करतात, हातावर करण्याची सुद्धा एक कला आहे, पण आता आपल्या नवीन पिढीला काय येत नाही, पण खायला आवडतं त्यामुळे करायलाच पाहिजे, म्हणून मी मस्त बनवत असते. आणि हे खायचे पण खूप असे फायदे आहेत, कारण ज्यांना डायबिटीज आहे त्यांच्यासाठी तर खूप फायदेशीर आहे, कारण जे हुलगे आहेत ना तर त्याची भाजीसुद्धा खातात आणि त्याचे शिंगोळे करतात. तर हे हुलगे काय करतात, रक्तातील साखरेचं प्रमाण कमी करतं, म्हणजे खूप पौष्टिक असे आहे. आणि थंडीमध्ये आणि पावसाळ्यामध्ये हे शरीराला हीट निर्माण करून देतं, म्हणजे हे उष्ण आहेत हुलगे, त्यामुळे थंडीत आणि पावसाळ्यात शक्यतो हे खाल्ले जातात. आता आमच्या पुणे आणि नगर भागामध्ये तर हे हमखास बनवले जातात. तर चला हे बघा असे एक एक करून आपण सगळे वळून घेतले. आता मला वेडे जमत नाही म्हणून मी काय करते, असं पाटावर एक एक जॉईन करून याचे असे वेडे बनवून घेते. जर तुम्हाला असे हातावर जमत असेल तुम्ही असे हातावर सुद्धा करू शकता, पण मला येत नाही म्हणून मी काय करते असे एक एक करून जॉईन करून घेते. आता माझी आई बनवते हातावरती, तुम्ही जर कधी गावाला गेले तर तुम्हाला हातावर शिंगोळे कसे करायची याचाही व्हिडिओ नक्की बनवेल. तर हे बघा आता एक एक करून आपण वळून घेऊया. आता जास्त मोठे मोठे नाही बनवणार आहे, 1 2 ते 3 जणांसाठी एवढं पीठ पुरेसं होतं. तर हे बघा असं एक एक करून आपण वेडे जॉईन करून घेतलेलं आहे. तर हे बघा हातावर बनवतात ना तेव्हा असे वळले जातात ते असे डायरेक्ट हातावरती. आता हे पाटावरती करून आपण जॉईन केलेले आहे. तर चला एक आपला वेडा जो आहे तो तयार करून झालेला आहे. तर आता अशाच पद्धतीने आता आपण अगोदर असे वळून घेऊया, मग आपण जॉईन करून घेऊया. तर हे बघा छान असे पातळ आपण वळून घेतलेले आहे. तर तुम्ही अजून Pratibha recipe YouTube channel subscribe केले नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. आणि तुम्ही कोणी कोणी शिंगोळे खाल्लेले आहे कमेंट करून नक्की सांगा, आणि शिंगोळे खायला आवडतात तर तेही कमेंट करून नक्की सांगा, आणि तुमच्याकडे बनवतात का नाही हे पण सांगा. हे बघा मस्त असे शिंगोळे आता आपले वेडे बनवून घेऊया, असं थोडं थोडं करून वेडे बनवून घेऊया. तर चला एक एक जॉईन करते. आता त्याला करायला वेळ लागतो आणि शिजायला पण वेळ लागतो, पण आवड असली की आपण सगळं ॲटोमॅटिक करतच असतो. तसे शिंगोळे आमच्या घरी सर्वांना आवडतात, पण हातावर करता येत नाही, पण मग आपले असे बनवायचे आणि करून घ्यायचे. ते बघा आता हा वेडा तयार झालेला आहे. आता हे दोन आपले तयार झालेले, अशा पद्धतीने बाकीचे पण आपल्याला बनवून घ्यायचे आहे. तर चला तोपर्यंत आपण फोडणी देऊया, कारण ह्या पाण्याला पण उकळी यावी लागते. तर शिंगोळे करताना काय करायचं, नेहमीपेक्षा एक पळी तेल जास्तच घ्यायचं, म्हणजे शिंगोळे छान तुपट लागते खायला. आणि एक चमचाभर जिरे. आता याला ना साधीच फोडणी दिली जाते. आता मसाल्याचे सुद्धा शिंगोळे बनवले जातात, पण मी आता साधेच बनवणार आहे. आणि जे वाटण थोडंसं उरलं होतं ते टाकलेलं आहे कढई. आणि आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे शिजण्यासाठी पाणी. आता शिजण्यासाठी ना पाणी जास्तच टाकायचं आहे. एक मी 4 ग्लास साधारण पाणी घेतलेलं आहे, कारण शिंगोळे शिजायला आहे ना थोडं शिंगोळे टणक असल्यामुळे शिजायला काय होतं, कमीत कमी पाऊण तास तरी शिंगोळे शिजायला लागतो, म्हणजे स्लो गॅस करून.
त्यामुळे पाणी थोडं जास्तच टाकले, 4 ग्लास एक पाणी टाकले. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे चवीनुसार मीठ आणि ह्या पाण्याला आपल्याला एक आता उकळी घ्यायची आहे. तर चला तोपर्यंत आपले हे राहिलेले शिंगोळे करून घेऊया. म्हणजे तिकडे पाण्याला पण उकळी आली की पटकन आता हे आपण शिंगोळे झाले की लगेच आपण आदनंच सोडूया, कारण पाण्याला एक उकळी येऊन द्यावी लागते. तर चला आता ही छोटीशी एक शिंगोळी तयार झालेली आहे आणि मुले तर आवडीने खातात ही शिंगोळे, कारण खायला पण छान लागतात. आणि थोडंसं पीठ जे आहे ते आपल्याला नंतर लागणार आहे, ते बाजूला ठेवायचं नेहमी शिंगोळे बनवताना. तर चला हे बघा आता एक उकळी अशी यायला लागलेली आहे, अशी खळखळ एक उकळी आली की हे आपण तयार झालेले शिंगोळे हे आदनामध्ये सोडणार आहे. अशी एक चांगली उकळी घ्यायची आणि मग गॅस स्लो करून एक एक करून शिंगोळी शिजण्यासाठी ठेवायची आहे. काही दोन आडव्या उभ्या अशा ठेवून द्यायची आहे. आता एवढं पाणी याला शिजण्यासाठी लागणारच आहे. आणि हा रस्सा ना थोडासा जास्त ठेवायचा, कारण हा रस्सा खूप छान लागतो, म्हणजे पिऊ पण शकता किंवा तुम्ही भातासोबत खाऊ शकता. आता याला एक उकळी येऊन द्यायची आहे. तोपर्यंत हे थोडंसं आपण पीठ जे बाजूला ठेवलं होतं थोडंसं पाणी टाकून हे मळून घ्यायचं आणि नंतर जेव्हा म्हणजे शिंगोळी आपली शिजेल तेव्हा आपल्याला हे पाणी शिंगोळीमध्ये टाकायचं आहे. तर हे बघा आता मस्त अशी एक उकळी यायला लागलेली आहे. अशी खळखळ एक उकळी आली की गॅस स्लो करायचा आणि आपल्याला अर्धा तासाच्या झाकण ठेवायचं आहे आता. तर चला अर्धा तास झालेला आहे, पाहूया. हे बघा शिंगोळे छान फुगलेले आहे आणि पाहू शकता आपण छान बारीक वळले होते तरी छान फुगलेले आहे. आता हे मिक्स केलेलं थोडंसं पीठ ठेवलं तर त्याचं पाणी आपण याच्यामध्ये टाकूया. याने काय होतं की जो रस्सा आहे त्याला दाटसरपणा येतो आणि चव पण छान येते, म्हणून नेहमी थोडंसं पीठ बाजूला ठेवायचं. आता झाकण न ठेवता आता आपण अशीच शिजवून घेऊया, थोडीशी आटवून घेऊया. तर चला हे बघा मस्त आता ही भाजी जी आहे ना शिंगोळ्याची आटलेली आहे. आता याच्यामध्ये टाकायच्या भाजलेल्या शेंगदाण्याचा थोडासा दाणेदार कूट घेतलेला एक साधारण 2 चमचे. आता 10 मिनटं फक्त ही भाजी आटवून घ्यायची, म्हणजे आपली भाजी तयार झाली. तर हे बघा मस्त अशी आणि छान अशी बघा तुपट जवळचा हा जो रस्सा दिसतो ना, थोडंसं तेल वापरल्यामुळे खायला एकदम छान असा तुपट लागतो, म्हणजे पिलं ना तर इतका सुंदर लागतो ना की एकदा तुम्ही बनवून पहा, एकदम चवीला अप्रतिम लागतो. एकदा जर तुम्ही शिंगोळी खाल्ली तर पुन्हा पुन्हा बनवून खाशाल, इतकी छान. आणि आमची पुण्याची आणि नगर भागातली खास खासियत आहे, मस्त पारंपरिक रेसिपी आहे, एकदा नक्की ट्राय करा. मस्त झालेली आहे. तर चालेल बघा आणि छान आटलेली आहे. तर शिंगोळी शिजवताना लक्षात घ्यायचं, कमीत कमी 1 तास शिंगोळी छान शिजवायची, म्हणजे पोट दुखत नाही काय नाही. आणि गॅस केलेला आहे बंद आणि आपली शिंगोळी जी आहे खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर हे बघा रस्सा मस्त झाला आहे आणि शिंगोळे पण मस्त आपले झालेले आहे. आम्हाला तर शिंगोळे खायला प्रचंड आवडतात, तुम्हाला सुद्धा आवडतात का कमेंट करून नक्की सांगा. तर हे बघा मस्त आपले पारंपरिक आणि पावसाळ्यात खायला पण मस्त गरमागरम शिंगोळे तयार झालेले आहे. आता ही तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबत सुद्धा खाऊ शकता.
रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही देखील प्रतिभा रेसिपी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे काही नवीन व्हिडिओ आले की तुम्हाला देखील पाहायला भेटतील. आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.